चला चला चला, यो थांब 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 थांब, मला शूटिंग. आपल्याला काहीतरी दिसलंय. बघू शकता मित्रांनो, जंगलात थोडस सावधान.
असा हा प्राणी आम्ही आज पहिल्यांदा बघितला आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी आणि माझा मित्र आज जाणार आहे गवळाला दिवा लावायला. आणि बघू शकता किती असं सुंदर असं वातावरण, सूर्यास्त होऊ राहिला आहे. त्याच्यानंतर सरळ पोहोचलो गवळाजवळ आणि दिवा लावला आणि त्याच्यानंतर मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं आणि घरी परतलो, कारण की रात्र पण होत होती आणि लय अशा अडचणीच्या रस्त्यातून आम्ही वरती चढलो. आणि मी बघा मित्राला वरती प- पकडून त्याच्यानंतर ओढून काढलं आणि त्याच्यानंतर घरी निघालो.
मस्तपैकी आज आम्ही चाललो आता गवळाला दिवा लावायला. माझ्यासोबत आहे जनार्दन
आणि माझ्या हातात आहे ते दिवा, अगरबत्ती, काळीपेटी आणि तेल, आणि ते घेऊन आम्ही चाललो होतो दिवा लावायला.
आणि इकडं आहे आमचं गिरजा मातेचं मंदिर आणि हा आहे रस्ता आणि इकडं आहे शेततळा, पाण्याचा मोठा तळा आहे.
कोण?
<laughs> वर खाली
वा,
असा रस्ता आहे. आणि इकडच्या साईडला शाळा,
बघू शकता तुम्ही,
शाळेचे बांधकाम चालू आहे. निसर्ग रम्य असं सूर्यास्त
बघू शकता तुम्ही
आपल्या दर्याचा भाग तो तर एकदम सुंदर. आणि इकडे आहे आपलं केमडोंगर आणि हे आहे आमच्या केमडोंगराची दरी आणि इथंच खाली आहे ते आमचं गौळ. तर इथे आहे ते गौळ आणि आम्हाला आता तिकडून उतरावं लागेल त्या साईडने. तिथे साबरीची वाट म्हणून आहे, तिथून असं उतरावं लागेल आणि इथून आणि परत इथे यावं लागेल आणि इथून आणि त्याच्यानंतर इथून चढावं लागेल. आणि आम्ही गाडी इथं लावतो. किती असा सुंदर नजारा, सूर्यास्त. आपल्याला आता इथून उतरायचं आहे. पुन्हा असा कड्याचा रस्ता आणि हा जो रस्ता आहे याला साबरीची वाट असे म्हणतात, कारण की इथं पहिले जे काट्याचे असे झाडं होते ना, हे लय होते, त्याच्यामुळे याला साबरीची वाट म्हणायचे. याच्या कडेने कडेने आता आपल्याला खाली उतरायचं आहे. असा रस्ता आहे. लोट लोट लोट.
हे नवनाथ, ते पडून जाईल पटकन, पटकन ये. हात लाव, हात लाव, मी खुर्ची धरतो.
तुम्हाला जे साबरीचं सांगत होतो ना, ते आहे हे झाड. म्हणजे हे उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात आणि हिवाळ्यात तिन्ही ऋतूमध्ये एकदम हिरवाचे हिरवच राहतं, त्याला पाण्याची एवढी गरज नाही पडत. आणि वरती तुम्ही कडा पाहू शकता कसा कडा आहे.
तर मी मित्राला दाखवत होते की आमच्या गवळाची खळी इथं खाली आहे.
हा आंब्याचा झाड दिसतो नाही का, याच्या वर एवढं मोकळी जागा दिसते. ए नाही, मला विचारून घे ना तू. शिरसमाळी या ठिकाणाला सांगतात. पूर्णाच्या केमडोंगराच्या दरीत आमचं गवूळ आहे. मी समोर तिथं आमचं गवूळ आहे आणि आमचं गौळ तिथे आहे. तिथे गेल्यावर पहिले आपण साफसफाई करून घेऊ, त्याच्यानंतर दिवा लावू, जेणेकरून गवत जे वाळलेलं गवत आहे ते पेटणार नाही, त्याची आम्ही काळजी घेऊ. चला चला चला, ए थांब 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 थांब, मला शूटिंग थांब रे. ये तो लेटेस्ट न्यूज आहे, आपल्याला काहीतरी दिसलंय. तिकडेच आहे, तिकडेच आहे. हे आड तो बाय तो बाय. बघू शकता मित्रांनो, जंगलात थोडस सावधान,
हे दुसरं आला
असे प्राणी राहतात, त्याच्यामुळे थोडस सावध. आणि ते इथून आमच्या गवळातून निघलंय. पहिले तर आम्ही आता चप्पल इथंच काढणार आहे. बघू शकता कसा असा कडा आहे, त्या कड्यामध्ये आमचं डोंगरदेवाचं गवळ आहे. इथं आहे ते गवळ, जिथे आपल्याला शेंदूर लावलेलं दिसतो. पहिले तर आम्ही तिथे आता साफसफाई करून घेऊ.
आपण ना बसेल बशीचा जोर कसा करून ठेवलाय.
पूर्ण मस्त असं आमचं हे गवळ आहे आणि त्याच्या <clears throat> मध्येपर्यंत जाता येतं. दे रे मोबाईल, मध्ये जरा. चला तर आपण आता थोडस मध्ये तुम्हाला दाखवतो. असं मध्ये आहे ते, मध्येपर्यंत सुधीर जातो मध्ये.
जाऊ दे.
अजून पुढंपर्यंत आहे, पण एवढ्या लांब काय आपल्याला जाता नाही येणार.
पुढे दाखव कसं आहे.
तू जातो का होडा?
हम्म.
चला आपण आता परत निघू. जास्त मध्ये जास्त मध्ये जायला जमणार नाही. ओ पहिले तर आम्ही आता इथं साफसफाई करणार आहे आणि त्याच्यानंतर दिवा लावणार आहे.
तर दरवर्षी आम्ही दिवा लावायला येतो. तर मला गेल्या वर्षीच्या म्हणजे मागल्या वर्षीचा दिवा सापडला होता, तो थोडासा साफ केला आणि त्याच्यानंतर बघत होतो का दिवा अजून तरी जसल्याच्या तसाच आहे. तर दरवर्षी आम्ही नवीन दिवा लावतो, तर आम्ही नवीनच दिवा लावला आणि त्याच्यानंतर पटापट आम्ही तेल वगैरे टाकलं आणि त्याच्यानंतर दिवा लावला आणि अगरबत्ती घेऊन पूजा वगैरे केली आणि त्याच्यानंतर पाय पडायला सुरुवात केली. एका एकाने नंतर पाय पडायला सुरुवात केली. तेव्हा रानात प्राणी बघितला होता, त्याच्यामुळं आम्ही पटापट निघलो, कारण की रात्र पण होत होती. आणि बघू शकता असा चढायला रस्ता आहे कड्यानेच आणि कसा एकदम सरळ असा रस्ता आहे आणि आपल्याला त्या दगडासमोर दिसताना तिथून आपल्याला वरती चढायचं आहे. तर चला तर पटापट आता चढायला सुरुवात करू. रस्ता किती असा गवताचा भरलेला आहे, पूर्ण असं जंगल आहे.
जो मेन कड्याचा टप्पा होता आपण आता तिथं पोहोचलो आहे आणि इथून चढायचं आहे आपल्याला. तर एकदम सावकाश सावकाश इथून चढत होतो आम्ही, कारण की पाय वगैरे सटकला ना तर पूर्ण जखमी होण्याची शक्यता होती, कारण की रात्रीची वेळ होती ना, तर काही दिसत पण नव्हतं. आणि त्याच्यानंतर फोनची बॅटरी लावून हळूहळू आम्ही वरती चढत होतो. खाली तुम्ही बघू शकता किती अशी मोठी दरी आहे आणि आम्ही इथून चढलो होतो. आणि वरती चढल्यानंतर चंद्राचा प्रकाश आम्हाला दिसत होता आणि मागचं वातावरण मी दाखवत होतो.
आता कुठं?
तर मागे बघा किती असं सुंदर असं वातावरण, इकडे केम डोंगर आहे आणि मागं बघा सूर्यास्त पण झाला होता. तर किती असं मस्त वातावरण होतं. आणि त्याच्यानंतर घरी निघायला सुरुवात केली. पटापट आम्ही आता घरी निघालो. तर व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.